माननीय तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. जी इंदू मिल आपण एकोणीसशे दोन हजार पंधराला त्याचं भूमिपूजन केलं माननीय लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, परंतु आपण असताना कामाला स्पीड होता, मधल्या काळामध्ये पुन्हा काम थांबलं. तर माझी आपल्याला विनंती आहे की इंदू मिलचं स्मारक हे लवकरात लवकर करण्यासाठी आपण प्रयत्न करून या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन लवकर होईल असं पाहण्याची मी आपल्याला विनंती करतो.
माननीय सभापती महोदया, माननीय भाई गिरकर साहेबांनी इंदू मिलच्या स्मारकाच्या संदर्भात मुद्दा उपस्थित केला आहे. त्याचं काम अतिशय वेगानं त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि जवळपास सिव्हिल काम आपण लवकर त्याचं पूर्ण करू. केवळ जो तिथे आपल्याला अतिशय भव्य असा पुतळा लावायचा आहे त्याचंही जो काही मॉडेल आहे ते मॉडेल अप्रूव्ह झालेलं आहे. त्याची उंची आणि एकूण सगळा हे मोठा असल्यामुळे तो करायला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे त्याला जो काही वेळ लागेल तो वेळच फक्त महत्त्वाचा आहे. अन्यथा आपण मला असं वाटतं की पुढील वर्षीपर्यंत इतर सगळं काम हे त्याचं पूर्ण करू शकू. आमचा प्रयत्न आहे, राम सुतार साहेब असतील किंवा इतरही सगळे जे काही असतील जे लोक याच्यात मदत करतायत त्यांच्या मदतीनं लवकरात लवकर हा पुतळा तयार झाला पाहिजे आणि हे स्मारक पूर्ण झालं पाहिजे. त्या दृष्टीने सरकारने वारंवार बैठका देखील घेतल्यात, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आहे आणि आम्ही मी भाईंना आश्वस्त करू इच्छितो की कमीत कमी वेळामध्ये हे स्मारक पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करेल.